महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी पक्षाच्या वर्धापन सोहळ्यामध्ये भाजप सरकारवर हल्लाबोल करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील खोचक टीका केली होती आणि त्यांच्या शनिवारच्या भाषणाचा जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांना चांगलाच त्यांनी समाचार घेतलाय. जळगाव जिल्ह्यातील जामनेर विधानसभा क्षेत्रातील पन्ना प्रमुखांच्या मेळाव्यात महाजन बोलत होते. raj thackeray यांचा समाचार घेत येत्या लोकसभा निवडणुकीत एक खासदार निवडून दाखवा असं खुलं आव्हान त्यांनी raj thackeray यांना दिलंय.
कोणाविषयी बोलतो आहोत, काय बोलतो आहोत, यापेक्षा मग आपलं काय या ठिकाणी, आपण कुठे आहोत राज्यामध्ये? एक राहिला होता त्याचं मी ऐकलं की तोही सोडून गेला पक्षात. एक आमदार तुमचा नाही, एखादी जागा खासदारकी निवडून दाखवा. लोकसभेचं काय करणार ते मी पुढे सांगेल. आता पुढे काय माहिती आहे, दुसऱ्याशी आचारसंहिता लागली तरी तुम्ही या ठिकाणी कुठे जाहीर करते की आम्ही दोन जागा लढू का चार जागा लढू. आणि मग विनाकारण काही बोलून घ्यायचं, लोकांची करमणूक करायची. परंतु मला वाटतं यांच्या प्रत्येक वेळचे भाषणं हे फक्त करमणूक म्हणूनच लोक बघतायत, नाही तर अन्यथा दोन चार पाच जागा त्यांना मिळाल्या असते कुठेतरी, एखादी महापालिका भेटली असती, दोन चार नगरपालिका राज्यामध्ये आल्या असत्या, कुठे आमदार असते दोन चार, पण कुठेही काही नाहीये. फार त्यांचं गांभीर्याने घेण्यासारखं मला वाटतं भाषण आहे, असं हे कधी होत नाही आणि ज्या वेळेला लोक या ठिकाणी घेणार नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.